बोनस कुठं आहे तेव्हा आमच्यासोबत होता, त्यानेच पाडले आम्हाला. अरे आता नका करू, कुठे
स्कोर आहे का? स्कोर आहे का?
तेव्हा
स्प्रे आहे का? स्प्रे
लो बोनस
स्कोर आहे का? झिरो एक एक झिरो. First raid Borli.
कोणला आता धावू शकत नाही, आमच्या सोबत होता. वरण उभा राहा, इथे येऊन बघा. साऊंड चेक करून घ्यायला जाताना ब्लूटूथ, नाही तर घरी जाताना बंद पडायचा.
सेकंड रेड नंबर तीन, तीन नंबर.
बरोबर ना?
अरे जरा मागवा रे तुम्ही, मागवा रे तुम्ही.
ए कोण आहे बबले मागवा कोण आहे? हा रोहित तो ते दिवशी तो ते म- पवनला व- वळखत नव्हता. विचारते आला.
हॅलो. आणि सामना अतिशय रोमांचक पाहायला मिळतो. सगळ्यांच्या नजरा इकडून तिकडून मारुती चक्रा, सगळ्यांच्या नजरा ग्राउंडवर नजरा. आणि पाहूया, मला वाटतं अरे नक्की असला तर नक्कीच येणार खेळाडू वरती दाखवा.
स्कोर आहे का? बोर्ली दोन, खारिकवाडा एक. सेकंड रेड पंधरा नंबर ऋतिक.
आणि पुढचा रेडर येते तो म्हणजे
आता यांचा बोनस देते बघ.
पंधरा नंबर जर्सी प्रदान केला हा खेळाडू. पाहूया
यांचा बोनस देते बघ.
ओमकार लास्टलाच टाकलेले. एकटा काय करणार तू?
तिसरे
बोर्ली स्कोर आहे का? तीन एक एक तीन. तिसरी रेड ना? नंबर चार ओमकार. तिसरी रेड ओमकार मिस्त्री.
काय होणार सामना, गोल्डन रेड पर्यंत जाणार का? फायनल कशी व्हावी तर अशी व्हावी. आणि नक्कीच ही फायनल सर्वांच्या मनात एक नाव कोरणार ते म्हणजे ओमकार मेस्त्री. आणि पंधरा नंबर जर्सी प्रदान केला हा खेळाडू म्हणजे चिंचमाता बोर्ली संघाचा. पाहूया आता थोडं काही सर्वांची मनात धुकधुक. आणि आता काय करतो की नाही.
किती
आणि मला वाटतं आणि नक्कीच पाहूया किती गुण प्राप्त करतो.
गेली गेली गेली.
आणि नक्कीच काय म्हणजे कबड्डी खेळ असा आहे का आपण निर्णय देऊ शकत नाही. जो काही ग्राउंडवर निर्णय होतो
पाच तीन.
तो कोण आपल्या गावाचं नाव लौकिक करणार.
ट्राय करायला पाहिजे होता.
सुंदर चढाई आणि नक्कीच गोटा काय थोडासा काही चकलाही पाहूया.
तीन पॉईंट तीन.
नक्कीच काहीतरी दोन्ही संघांकडे काही ना काहीतरी कमी आहे ते दाखवलं. मला वाटतं गोल्डन रेडसाठी सामना जाणार असा वाटतोय मला.
पाच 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 झाली परत.
पुन्हा एकदा समांतर म्हणजे सामना कसे झाले पाहिजे तर साईमात शिरगावच्या क्रीडा या ग्राउंडवर सामना पुन्हा
चार तीनदा मारला रे मला.
पाच पाच दोघांकडे म्हणजे सामना झाला पाहिजे तो कसा. आणि आता हे रेट ठरवणार कोण, कोण एक्का, कोण बादशाह होणार. सर्वांच्या मनामध्ये धुकधुक, कोण जिंकणार, कोण या करणार, पाहूया.
आता गोल्डन, आता golden entry. Golden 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 golden.
नाही, तो तो हा आहे ना.
ह्यांची ह्यांची आहे, ह्यांची आहे गोल्डन.
नक्की सामना कसा झाला पाहिजे कबड्डीचा तो म्हणजे हा प्रीतम. आणि काय बघतोय, काय चाललंय ग्राउंडवर, काय चाललंय, काय होतंय. सामना मला तो गोल्डन रेडसाठी बसतो. काय कबड्डी म्हणजे काय आपण सांगू शकत नाही. बघा काय होतंय.
इक्वल आहे, एक रेड आहे त्यांची. काय नाही होऊ शकत आता. शेवट रेड आहे, शेवट रेड बाबू, शेवट आहे हो. नको नको, येऊ दे इकडं, येऊ इकडे येईल,
नक्की सगळ्यांच्या नजरा इकडून तिकडे चक्रा आणि पाहूया.
इकडे येईल, इकडे येईल.
अरे थोडस काही समीकरण आणि आणि काय बघतोय, काय बघतोय. त्यांचा निर्णय अंतिम देतील.